एक प्रश्न एक गुण. बघा मित्रांनो, या टॉपिकवर ऑलरेडी आपण व्हिडिओज अपलोड केलेले आहे की जर चौको चौकोन दिलेला आहे किंवा जर तुम्हाला त्रिकोण दिला आहे किंवा तुम्हाला वर्तुळ दिलेला आहे, त्याची जर त्रिज्या वाढवली किंवा कमी केली तर काय फरक पडतो. तसाच हा परीक्षेत आलेला प्रश्न आहे मित्रांनो तलाठीमध्ये. जर चौकोनाची लांबी दहा टक्क्यांनी आणि रुंदी वीस टक्क्यांनी वाढवली तर मूळ चौकोनाशी तुलना करता त्या नवीन तयार झालेल्या आयताचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल. बघा मित्रांनो, याच्यासाठी एक ड्रॉइंग काढलेला आहे. हे आपलं काय दिलेलं आहे, चौकोन दिलेला आहे. ठीक आहे, तर या चौकोनची समजा ही बाजू ए आहे, ही बाजू ए आहे. बघा नॉर्मली चौकोन म्हणजे याला स्क्वेअर म्हणतात. ठीक आहे, आणि स्क्वेअरची ही आणि ही जी बाजू असते दोन्ही समान असतात. तर आता त्यांनी काय केलं, दोन्ही बाजू समान होत्या आधी. ठीक आहे, पण त्यांनी काय म्हटलं, लांबी समजा गृहीत धरा ही जी आहे लांबी आहे, ही काय केली आहे त्यांनी दहा टक्क्यांनी वाढवली. आता ही ए होती तर याची जर दहा टक्क्यांनी वाढवली, ऑलरेडी पहिले दिलेली लांबी किती असते मित्रांनो, हंड्रेड पर्सेंट. आता काय झालंय, ती काय केली त्यांनी दहा टक्क्यांनी वाढवली, म्हणजेच काय झाली एकशे दहा टक्के झाली. तर इथे पहिले ए होती, आता ही किती झाली मित्रांनो, एकशे दहा टक्के झाली एच्या. ठीक आहे, पहिले ए होती याची आता एकशे दहा टक्के झाली. त्याच्या व्यतिरिक्त काय म्हटलं मित्रांनो, रुंदी, रुंदी ही दिलेली आहे. तर ही जी ए होती ही रुंदी दहा टक्क्यांनी वाढवली का रुंदी वीस टक्क्यांनी वाढवली, तर पहिले शंभर टक्के होती, तर ह्या शंभर टक्क्याची काय झाली मित्रांनो, रुंदी वीस टक्क्यांनी वाढवली, म्हणून आता ही झाली एकूण एकशे वीस टक्के. समजलं का मित्रांनो? तर आता नी वाढवली तर मूळ चौकोनाशी तुलना करता. आता तुम्हाला काय करायचं, आपल्याला सूत्र पाठ पाहिजे, हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं. तर क्षेत्रफळाचं जे सूत्र होतं मित्रांनो ते काय इथे ए गुणिला ए. तर आता पहिली जी लांबी आहे ती लांबी काय झाली मित्रांनो, एकशे दहा टक्के झाली एच्या गुणिला, आणि ही जी रुंदी दिलेली आहे ही पहिले शंभर टक्के होती, आता किती झाली मित्रांनो, एकशे वीस टक्के झाली मित्रांनो. पहिली रुंदी जी होती त्याच्या, तर पहिली रुंदी पण किती होती, ए होती. म्हणजेच काय झालं मित्रांनो, हा ए गुणिला ए बाजूला काढलं मी, ए गुणिला ए हे बाजूला काढलं, इथे उरलं काय मित्रांनो, एकशे दहा टक्के गुणिला एकशे वीस टक्के. आणि बऱ्याचदा लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे ऑप्शन दिलेले आहे ना इथे टक्क्यामध्ये दिलेलं आहे, तर आपण हे जे पर्सेंटेजचे जे दोन चिन्ह आहे याच्यापैकी फक्त एकच चिन्ह जसंच्या तसं ठेवू. समजा मी काय करेल, ह्या टक्क्याला बघा इथे पर्सेंटेजमध्ये आहे म्हणून एक चिन्ह जसंच्या तसं ठेवू, आणि जे दुसरं चिन्ह आहे मित्रांनो हे पर्सेंटेजचं, इथे काय यूज करू, एक छेद शंभर. समजलं? तर आपल्याला आता हे फक्त सॉल्व्ह करता आलं पाहिजे, एकशे दहा गुणिला एक छेद शंभर गुणिला एकशे वीस टक्के. तर बघा हा शून्य हा शून्य कटला, हा शून्य हा शून्य कटला, म्हणजेच काय आलं मित्रांनो, अकरा गुणिला बारा टक्के, अकरा गुणिला बारा टक्के. आणि हे काय दिलेलं आहे, ए गुणिला ए म्हणजे पहिलं क्षेत्रफळ. तर आपल्याला फक्त याला सॉल्व्ह करायचं, अकरा गुणिला बाराचं जे उत्तर येणार आहे टक्क्यामध्ये ते आपलं फायनल आन्सर राहणार आहे. बघा लक्षात घ्या, अकरा गुणिला अकरा काय होते मित्रांनो, एकशे एकवीस अधिक अकरा किती झाले मित्रांनो, एकशे बत्तीस, एकशे बत्तीस टक्के आणि ए गुणिला ए, याचा अर्थ काय झाला, पहिलं जे क्षेत्रफळ होतं ते किती होतं मित्रांनो, शंभर टक्के. पहिलं क्षेत्रफळ होते शंभर टक्के, आता त्याचं किती झालं मित्रांनो, एकशे बत्तीस टक्के. म्हणजे किती टक्क्यांची वाढ झाली क्षेत्रफळामध्ये, बत्तीस टक्क्यांची वाढ. तर ऑप्शन सी राहणार आहे. समजला मित्रांनो, हा कन्सेप्ट आहे मित्रांनो. हा कन्सेप्ट जर तुम्हाला समजला तर तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही असं सॉल्व. हे समजावून सांगण्यासाठी इतकं डिटेलमध्ये घ्यावं लागते, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत पाठांतर करायची गरज नाही पडली पाहिजे. याच्याऐवजी जर तुम्हाला वर्तुळाच्या रिगार्डिंग आलं तरी ते सॉल्व करता आलं पाहिजे.